पैसे घरात एकालाच. pmkisanyojana 19वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. पीएम किसान योजनेच्या निकषात बसत नसलेली तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर व राज्यस्तरीय समितीने 40,414 प्रस्ताव अपात्र ठरविले आहेत. जिल्ह्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे प्रस्ताव अपात्र होण्याची ही पहिलीच वेळ आहे. विशेष म्हणजे पीएम किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात DBTद्वारे जमा होणार आहे. 2019च्या अगोदर ज्या शेतकऱ्याच्या नावे जमीन आहे अशा शेतकऱ्यांचा पीएम किसान सन्मान योजनेत समावेश करण्यात येत आहे. त्यानंतर ज्यांच्या नावावर जमीन नोंद झाली आहे अशा शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळत नाही. 2019च्या अगोदर ज्यांच्या नावावर सातबारा आहे, मात्र ज्यांनी आधार कार्ड, बँक पासबुक व इतर कागदपत्र जोडून प्रस्ताव सादर केला नव्हता अशांचे प्रस्ताव सादर करण्याचे काम सतत सुरू आहे. त्यांची तपासणी तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय समिती करते. अर्जदाराशिवाय पती किंवा पत्नी व मुलांची आधार जोडणी करावी लागणार आहेत. वारंवार KYC करावी लागत असल्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी कायम आहेत. या योजनेसाठी पती, पत्नी व 18 वर्षाखालील मुले म्हणजे एक कुटुंब, शासकीय व निमशासकीय नोकरदार, करदाता किंवा 10,000 व त्यापेक्षा अधिक पेमेंट घेणारा, आमदार, खासदार व इतर पदावरील व्यक्ती अपात्र ठरविले जातात. अर्ज भरलेल्यांचे तपासणीत प्रस्ताव अपात्र ठरतात. तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय समिती तपासणी करते. याचाच अर्थ मित्रांनो, 2019च्या अगोदर ज्या शेतकऱ्याच्या नावावर जमीन आहे त्यांनाच या पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी 2019च्या नंतर आपल्या नावावर जमीन केल्या आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असे केंद्रीय मंत्रालयाने सांगितले आहे. तसेच या योजनेसाठी पती, पत्नी व 18 वर्षाखालील मूल म्हणजे एक कुटुंब, शासकीय, निमशासकीय नोकरदार, करदाता किंवा 10,000 व त्यापेक्षा अधिक पेमेंट घेणारा आमदार, खासदार व इतर पदावरील व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही असा प्रस्ताव केंद्र शासनाने सादर केला आहे. तर मित्रांनो, लवकरच pmkisan योजनेचा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.